ऐकड ऐक.
हसती जास्त म्हणून बाहेर लागत नाही पराय.
हॅलो फ्रेंड्स, Ovi's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज माझा बर्थडे म्हटलं चला बर्थडे सेलिब्रेशनचा व्लॉग करूयात. तर इथं आमच्या बाळाला आज वन मंथ कंप्लीट झालं. तर बाळाची मावशी म्हटली बाळाचं वन मंथ सेलिब्रेशन करू आपण. तर आता दिवाळी सण आहे, त्यामुळे तिनं दिवाळीचं डेकोरेशन करायला घेतलं. तर तिनं मस्त दिवे सजवले, साईडनं फुलांचं थोडंसं डेकोरेशन केलं आणि बाळाचा आपण फोटोशूट करू म्हटली.
दिवाळी.
तर ती त्याच्यामध्ये बिझी होती. आणि तसंच आज माझा बर्थडे देखील होता, तर त्याचं पण प्रिपरेशन त्यानं केली होती, तिनं केलं होतं. तर तिनं छान असं पणत्या लावून वन काढलं होतं पणत्यांचं आणि मध्ये बाळाला झोपवण्यासाठी थोडंसं ब्लँकेट वगैरे हाताळलं, साईडनं फुलांचं डेकोरेशन केलं. तर इथं तुम्ही डेकोरेशन फायनल बघू शकता, छान दिसते डेकोरेशन. तर इथं माझ्या बर्थडेसाठी एक मैत्रिणीने केक आणला होता, रोज फ्लेवरचा केक होता आणि एक बहिणीने आणि भावाने आणला होता चॉकलेट फ्लेवरचा. तर इथं दोन्ही केक मांडते सिस्टर. तर इथं परीची लय घाई चाललेली, केक कधी कापायचा केक कधी कापायचा, पटकन उरक. ती मला म्हणत होती आवरू पण नको, आपण असाच केक कट करू. तिला केक कट करायचा होता, तर तिची मध्ये मध्ये गडबड चालूच होती. तर तिनं बर्थडे सेलिब्रेशनसाठी माझ्यासाठी फेसाचा स्प्रे पण आणला होता आणि तिने सकाळी सकाळी मला ग्रीटिंग कार्ड मस्त बनवून दिलं होतं बर्थडे गिफ्ट म्हणून. तर इथं बहीण औक्षण करते, माझ्यासोबत परी पण बसले, पण तिची घाई होती केक कधी कट करायचा केक कधी कट करायचा. तर तिला पण साखर चारली बहिणीने, तिला, तिला पण हळदी कुंकू लावलं. ती म्हणत होती पटकन आवरा आवरा आवरा. तर आईने औक्षण केलं, बहिणीने औक्षण केलं, ती काय व्हिडिओत आली नाही. तर आता इथं केक कट करायला सुरुवात केली मी, केक कट केला, दोन्ही केक कट केले. तर परी साईडनं स्प्रे मारते, तिनं सगळ्यांच्या अंगावर स्प्रे मारले, आईच्या, आजोबांच्या, मावशीच्या, मामाच्या. तर इथं मामाने पण तिच्या अंगावर भरपूर स्प्रे मारला, ती खूप हसत होती, तिला ते स्प्रेच खूप आवडला, त्याच्यासोबतच ती भरपूर खेळत होती. तर तिला मामाने पण भरपूर स्प्रे मारला तिच्या डोक्यावर, भरपूर फेस केला. नंतर तिनं मला पण भरपूर भरवलं, व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
ऐक इकडं नाही, इकडं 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 इकडं
परत ती सगळ्यांच्या मागं पळायला लागली, तर बाकीचे व्हिडिओ त्याला नको म्हटले म्हणून व्हिडिओ नाही घेतला. आणि हो, बेबीचं फेस रिव्हील मी लवकरच करणार आहे, त्याचा व्लॉग येईलच, पण तुम्ही कमेंट्स करा की काय असेल ते, त्याचा व्लॉग मी लवकरच बनवेल आणि अपलोड करेल.
इकडं ऐक.
तर असंच मजा मस्ती करत खूप हसत बर्थडे सेलिब्रेट झाला. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा.
लागत नाही पराय. इकडे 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 इकडे.
परी थांब एक मिनिट.
परी येत आरायला.
तर तुम्हाला आजचा बर्थडे सेलिब्रेशनचा व्हिडिओ आणि बाळाच्या फर्स्ट मंथ काय ग फर्स्ट मंथ सेलिब्रेशनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, मुलगा असेल का मुलगी ते तुम्ही कमेंट्स नक्की करा, मी रिव्हील करणारच आहे, पण तुम्ही सांगा कमेंट्समध्ये काय असेल ते. तुम्हाला आजचा व्लॉग आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.